तर मंडळींनो, आपली जी आग्र्याची ट्रिप होती ती मी आता या व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू करणार आहे. ज्या दिवशी आम्ही आग्र्याचा ताजमहल पाहिला त्याच दिवशी हा आग्र्याचा किल्ला देखील आम्ही एक्सप्लोअर केला आहे. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर हा व्हिडिओ आला आहे, कारण मला थोडंसं अडचण आली होती, माझी तब्येत पण खूप खराब होती, त्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही. पण यापुढे नक्कीच माझे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज आग्र्याचा किल्ला दाखवणार आहे, जो की दिल्लीच्या लाल किल्ल्यासारखा हुबेहूब बाहेरून दिसायला आहे. जरी हा किल्ला दिल्लीच्या लाल किल्ल्यासारखा हुबेहूब दिसायला असला तरी हा आग्र्यामध्ये असून या किल्ल्याचं एक विशेष महत्त्व देखील आहे आणि वैशिष्ट्यही आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी ते सगळे डिटेल्स देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर सर्वात अगोदर या किल्ल्यामध्ये एंट्री करण्यासाठी तिकीट्स अवेलेबल, इथे तिकीट्स आहेत. तर पर पर्सन 10 रुपये असं तिकीट आहे, जे की सगळ्यांना अफोर्ड होऊ शकेल आणि माझ्या मते हे काही एवढं महाग नाही आहे. आणि ही वास्तू तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि जशाच तशा कंडिशनमध्ये आहे, जी की त्या काळामध्ये बांधली होती त्याच कंडिशनमध्ये देखील ही वास्तू आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता याचं बांधकाम देखील किती चांगल्या पद्धतीचं आहे. थोडी देखील स्क्रॅचेस इथे पडलेली नाहीत किंवा कुठला भाग तुटला आहे किंवा कुठला भाग खराब झाला आहे अशा देखील कंडिशनमध्ये नाही. एकदम व्यवस्थित कंडिशनमध्ये जशाच तसा हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. हा जरी किल्ला बाहेरून किल्ल्यासारखा वाटत असला तरी यामध्ये तुम्हाला भरपूर काही पाहायला मिळणार आहे. तर सर्वात अगोदर हे जे तुम्ही बघत आहेत व्हिडिओमध्ये, हे किल्ल्याचं एंट्रन्स आहे. म्हणजे इथून आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये जायचं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप काही विशेष अशा गोष्टी देखील चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता किल्ल्याच्या आजूबाजूला हे जे तुम्ही भिंती बघताहेत हे सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांनी बांधल्या असाव्यात. आणि इथे देखील तुम्हाला गाईडची सुविधा आहे, तुम्ही पेड गाईड घेऊन इथे या किल्ल्याची सगळी काही माहिती घेऊ शकता. आम्हाला इथे थोडंफार माहीत होतं म्हणून आम्ही बिना गाईड घेताच, म्हणजे गाईड न घेताच ह्या सगळ्या किल्ला एक्सप्लोर केला आहे. आणि आमच्यासोबत लहान मुलं देखील होती आणि त्यांच्यामुळे आम्हाला हा किल्ला पूर्णतः चांगल्या पद्धतीनं पाहायला भेटला नाही. पण तुम्ही जेव्हा येसाल तेव्हा निवांत वेळ काढून या आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही एक्सप्लोर करा. तर इथे ऑफकोर्स संडे होता म्हणून खूपच गर्दी होती, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही देखील इथे 4-4:30 वाजता पोहोचलो. ताजमहल वगैरे पाहिल्यानंतर आम्ही इथे पोहोचलेलो आहेत आणि इथेच हा किल्ला सुरू होतोय. इथून आता मेन किल्ला तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हे जे तुम्ही बाहेर बघताय हे एक किल्ल्याचा बाहेरचा बाजू आहे, जिथे की बादशहाचे सगळे कामकाज केले जायचे. आणि जे काही आहे या किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला त्या खूप सुंदर अशी जागा आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण मस्त अशी जागा होती. आणि त्यानंतर मग आम्ही आतमधल्या साईडला गेलो. इथे भरपूर साऱ्या रूम्स वगैरे अवेलेबल होत्या, म्हणजे त्यांनी ह्या सगळे कक्ष बनवलेले असतील त्यांच्या. इथे जो काही आहे हा राज्यकारभार करण्यासाठीचा जो भाग आहे इथे त्यांनी बनवलेला आहे. आणि हा बाहेरचा भाग आहे एकदम किल्ल्याचा, म्हणजेच तुम्ही बघू शकता की त्या काळात सुद्धा बाहेर कामकाजासाठी आणि आतमध्ये राहण्यासाठी अशी जागा होती. आणि इथे हे जे आहे हे अंगुरी बागचं ठिकाण आहे आणि इथून आतमध्ये तुम्हाला अंगुरी बाग आणि आग्र्याचा जो खास महल आहे तो पाहायला मिळणार आहे. पण त्या अगोदर ही तुम्हाला जी मी दाखवत आहे ते कामकाजाचं ठिकाण आहे. बादशाह इथूनच त्यांचे सगळे काही कामकाज असतील ते करायचे आणि याच किल्ल्यावरती आपल्या शिवाजी महाराजांना त्यांनी कैद करून ठेवलेलं, ही देखील तुम्हाला मी माहिती देऊ इच्छिते. आणि ही जी तोफ आहे ती त्या काळापासून आजपर्यंत आज तागायत त्यांनी जोपासलेली आहे. ही पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये मला इथे दिसलेली आहे. इथे भरपूर असे पर्यटक येत असतात, भरपूर फॉरेनर्ससुद्धा येत असतात. आणि इथे विशेष म्हणजे थोडा देखील कचरा इथे अवेलेबल नाही आहे. आणि त्यापैकीच एका फॉरेनरसोबत मी इथे मस्तपैकी फोटो वगैरे क्लिक करून घेतलेला आहे. त्यानंतर आम्ही डायरेक्ट आतमध्ये जात आहोत, जे की राजाचं निवासस्थान, म्हणजे इथे बादशाह आपल्या परिवारासोबत राहायचा. हे ठिकाण मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हा जो दरवाजा आहे तो या खास महलमध्ये जाण्यासाठी एंट्रीचा द्वार आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये हा पूर्णपणे संगमरवरी महल म्हणून ओळखला जातो. इथेच एक शीश महल पण आहे, तो सध्या बंद आहे कारण दाखवलेला नाही त्यांनी, कारण तिथे काहीतरी काम वगैरे चालू होतं, त्यामुळे ते आम्हाला नीट बघता आला नाही. पण हा जो आहे हा महल हा राजा बादशहाचा राहण्यासाठीचा, म्हणजेच त्याच्या परिवारासोबत तो इथे राहायचा. आणि ही जी तुम्ही बाग बघत आहेत ही अंगुरी बाग आहे. आणि इथेच त्यांनी बाग गार्डन वगैरे छोटंसं तयार केलेलं आहे. मी जसं सांगितल्याप्रमाणे या महलमध्ये खूप असे सुंदर सुंदर असे कक्ष त्यांनी बनवलेले आहेत. आणि यातच तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतात, जसं की शीश महल आहे. तुम्ही बाहेरून सुद्धा शीश महल एकदम चांगल्या कंडिशनमध्ये बघू शकता. मी तुम्हाला थोडंसं या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे शीश महल पण. तसेच तलाव देखील आहे या ह्याच्यामध्ये किल्ल्यातच, ह्या त्यांच्या निवासस्थानामध्ये. आणि इथली एक विशेष गोष्ट सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की दाखवणार आहे. इथे फाउंटन्स वगैरे सगळं काही खूप चांगल्या आणि एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये अवेलेबल आहे तुम्हाला बघण्यासाठी. हा जो आहे इथे शीश महल मी दाखवत आहे.
तो पूर्णतः बंद केला होता आणि <clears throat> एकदम चांगल्या कंडिशनमध्ये हा शीश महल इथे होता. आणि तुम्ही बघू शकता इथे त्यांनी किती चांगल्या पद्धतीचे हे जे आहे ही वास्तू उभारलेली आहे आणि ही वास्तू जशास तशी आज तागायत आहे. थोडीफार काळपटपणा इथे आलेला आहे संगमरवरी दगडांना, पण इथल्या बांधकामाला अजूनही कुठल्याच पद्धतीचं नुकसान पोहोचलेलं नाहीये. आणि तुम्ही बघू शकता पर्यटक सुद्धा इथे खूप चांगलं गाईड्स वगैरे घेऊन सगळी माहिती इथे घेत असतात. हे बघा किती सुंदर सुंदर असा हा आग्र्याचा किल्ला आहे आणि याच किल्ल्यावरून ताजमहल देखील पाहायला मिळतो. हे किती मोठं आश्चर्य आहे. तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीचं त्यांनी इथं डोक्याचा वापर करून बांधकाम केलं आहे की जिथून त्यांना त्यांच्या राहत्या ठिकाणापासूनच ताजमहल सुद्धा बघता यावं अशी त्यांनी इथे व्यवस्था केली आहे. त्यानंतर आम्ही मग दुसऱ्या ठिकाणी सुद्धा पाहायला गेलो. इथले मोकळी हवा, ह्या किल्ल्यामध्ये येणारं मोकळं वातावरण आणि जसं की मी तुम्हाला बोलली होती एक की इथे खूप सुंदर असे फाउंटेन देखील आहेत जे आज तागायत खूप चांगल्या पद्धतीने इथे येतात. जे छतावरून पडणारं पाणी आहे पावसाळ्यामध्ये ते या ठिकाणी जमा होतं आणि त्यानंतर हा फाउंटेन चालू होतो. अशा पद्धतीनं हे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये मला दिसलं आणि खरोखर हे डोक्याचा वापर करून त्यांनी खूप चांगली वस्तू उभारली आहे. तुम्ही देखील या वास्तूला नक्की भेट द्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा.